अरे मागे चला ना यार थोडं.
चला चला, हळूहळू चला.
सगळे जण.
सगळे मोबाईल.
हा चलो, मग पीछे एकदम पीछे चले जाता.
किरण भाऊ मोबाईल येतो कॅमेरे. किरण भाऊ
सोड रहा है वो.
माझ्या खाली चला मागे, चला मागे, चला मागे, चला मागे. चल चल चल, थांबा ना, थांबा. चल, चल.
हळूहळू चला.
आपण पाठीमागे होतो ना, त्यांना बरोबर येते ना. सर एक मिनिट, आपण पाठीमागे चला एकदम गेटवर, डायरेक्ट गेटवर चला आपण. ए, आपण गेटवर चला ना.
मागे मागे, लाईन मध्ये, लाईन ये ना मागे.
लाईन मध्ये. माझ्या मागं बघा तीन जण आहे. किरण भाऊ, किरण भाऊ मोबाईल.
मागू हळूहळू.
ए, अरे बाहेर थांबा ना सगळे, चला ना. घेता येईल ना आपल्याला. ए बाहेर या, बाहेर सगळे, चला.
एक मिनिट.
या, या, लवकर या.
मागे घे.
या ना, मागे या तुम्ही सगळे.
सर, थांबा, इथं आम्ही कॅमेरा लावतो, सर.
माणिकराव कोकाटे यांना अटक करण्यासाठी, विशेष करून नोटीस देण्यासाठी काय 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 तयारी काय?
माननीय न्यायालयाकडनं श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचं NBW warrant प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणी करता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना झालेली आहे.
किती पथक, किती किती कर्मचारी?
एकच पथक रवाना झालेलं आहे.
सर, पुढे कसं म्हणजे आता ते उपचार घेतात, तर अटक होणार का?
सर 2 मिनिटं, सर 2 मिनिटं.
या ठिकाणी आता माध्यमांशी संवाद हा साधला जाणार आहे.
तर आता या ठिकाणी बोलतायत आपण.
हे पडेल बरं का, हे पडेल एकदम.
थोडं खाली.
रोल का सर, आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रवाना होते आणि कोण कोण असणार आहे या टीम?
यामध्ये नाशिक येथील 10वे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे NBW warrant प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या
किती किती अधिकारी याच्यामध्ये आहे, किती कर्मचारी आहे?
नाही, 3 अधिकारी आणि साधारणतः 10 अंमलदारांचा एक समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे?
NBW जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी करणार?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते, कोण कोण?
हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली ही टीम काम करत आहे. Thank you.
हे अरे पटकन.
नक्कीच आपण जर पाहिलं तर नाशिक पोलिसांचं या ठिकाणी पथक जे आहे ते जवळपास 10 पेक्षा जास्त लोक आता लीलावती हॉस्पिटलकडे मुंबई या दिशेने रवाना होत आहे. माणिकराव कोकाटे यांना जो समज आहे तो बजावणार आहे आणि परिस्थितीनुसार जर त्यांना ताब्यात घेता आलं तर त्यांना ताब्यात देखील या ठिकाणी घेणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी या ठिकाणी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. नाशिक पोलिसांचं हे पथक आता थेट लीलावती हॉस्पिटलकडे या ठिकाणी रवाना होताना ही थेट दृश्य आपण लोकमतच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहोत. संपूर्ण नाशिक पोलिसांचा एक फौजफाटाच मुंबईच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 2 गाड्या ज्या आहेत त्या नाशिकहून आता थेट मुंबईच्या लीलावती रुग्णालयाच्या दिशेने या ठिकाणी जाताना आपण पाहतोय. नाशिक पोलीस आयुक्तालयातनं या ज्या टीम आहेत जवळपास 10 पेक्षा जास्त लोक या ठिकाणी आता मुंबईच्या दिशेने रवाना होताना आपण दृश्यांमध्ये या ठिकाणी पाहतोय. नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा खरं तर मुंबईच्या दिशेने या ठिकाणी जातोय आणि नाशिक पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके हे या संपूर्ण टीमचं नेतृत्व जे आहे ते लीड करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हेच ते नाशिकचं.